नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या कमेंट बॉक्समध्ये काही शेतकरी बांधवांनी प्रश्न केला की जो सबमिट केलेला अर्ज आहे तो दुरुस्त करता येतो का, हे एक महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. त्याच्यावरती आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, पूर्ण माहिती पाहण्या अगोदर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही एक शासनाची अभूतपूर्व योजना आहे आणि आतापर्यंत 9 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ भेटलेला आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा तुम्ही ऑनलाईन अर्ज सबमिट केला, पण तुम्हाला त्याच्यात दुरुस्ती करायची आणि तुम्हाला ते सबमिट झाला आहे, पण ते अर्ज आता तुम्हाला दुरुस्त करता येईल का, हा आपला विषय आहे. तर शेतकरी बांधवांनो, आतापर्यंत तर अशी जी सुविधा आहे दुरुस्तीची ती आतापर्यंत पोर्टलला आलेली नाही, त्यामुळे तुम्ही तो जो सबमिट केलेला अर्ज आहे तो तुम्ही दुरुस्त करू शकत नाहीत. जर तुम्हाला त्याच्यात काही बदल करायचे असतील तर त्याचे अधिकार हे जे पोर्टल आहे म्हणजेच महावितरणच्या ऑफिसला जाऊन तुम्ही तिथे भेट जाऊन भेटू शकता, जेणेकरून तुम्हाला जर तिथे बदलता आलं तर चांगलंच आहे. पण सध्या तर पोर्टलवरती कुठलंही दुरुस्तीचं ऑप्शन नाही आहे. जर त्यांनी म्हणजे जे महावितरणच्या वेबसाईटवरती जर तो फॉर्म रिजेक्ट होऊन आला किंवा रिअपलोडिंगसाठी कुठल्या दुरुस्तीसाठी आला तर तुम्हाला तिथे ॲक्शन घेता येते. पण एकदा जर सबमिट अर्ज केला आणि महावितरण साईटनं जर काही तुम्हाला जर रिप्लाय आला नाही तर तुम्हाला तो दुरुस्त करता येत नाही. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ते ऑफिसमध्येच जायचं आहे आणि तिथेच जाऊन तुम्हाला काय दुरुस्त करायचं, काय डॉक्युमेंट चुकीची गेली किंवा कुठला फॉर्म भरताना चुकला असेल तर ते तुम्हाला तिथेच कळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न केला की सबमिट केलेला जो अर्ज आहे तो दुरुस्त करता येतो का, तर दुरुस्त करण्याची अजून तर सुविधा शेतकऱ्यांना आलेली नाही. जर आली तर आम्ही तुम्हाला लवकरच कळवू. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या क्या व्हिडिओमध्ये आणि नव्या क्या माहितीमध्ये आपण माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.